नमस्कार, माझे नाव वेदा अतुर्भे, शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उंब्रज नंबर 1. मी या पहिल्या दिवशी आले तेव्हा मला वाटलं खूप हे बोरिंग असेल. मग मला नंतर कळलं हे बोरिंग नाही आहे, याच्यातून आपल्याला काहीतरी नॉलेज भेटतं आहे. मग पुढे पुढे सरांनी आम्हाला कृती शिकवल्या, काही चालना दिल्या. त्यानंतर दादानी आम्हाला कसं प्लेन कसं बनवायचं हे सांगितलं, सरांनी पण सांगितलं. आज या दिवशी दादानी आम्हाला प्लेन कसे उडवले हे दाखवले. धन्यवाद.
नमस्कार, मी तन्मयी. आदरणीय शरददादा सोनवणे यांच्यामार्फत आपण हा समर कॅम्प राबवला. हा समर कॅम्प टोटल 6 दिवसांचा असून आज पाचवा दिवस आहे आणि या पाचव्या दिवसामध्ये आज 4 टू 6 स्टँडर्डचे मुलं आले आहेत. त्यांना आपण हे सगळे प्लेन्स कसे उडतात, अजून त्यांचा जेव्हा पहिला दिवस होता त्यांना आपण दाखवलं सेंट्रिफ्युगल फोर्स आणि मॅग्नेटिक फोर्स यूज करून वेगवेगळे प्रयोग केले. आणि आज आपण हे सगळे प्लेन्स वगैरे मस्त उडवले. अर्णव सरांचा मुलगा, तो हा प्लेन्सचा पायलट असून सरांनी त्याला खूप मदत केली आणि गणपती सर त्यांनी पण बरीच मदत केली आहे त्याला. सो यांचे सगळ्यांचे खूप खूप आभार. आणि सगळ्यात मेन आपल्या मोठी गोष्ट झाली की इस्रोचे सायंटिस्ट ग्रुप चेअरमन त्यांचा सहवास आपल्याला लाभला. ते विष्णुलाल सर आणि त्यांची वाईफ पूनम लाल मॅम यांचं खूप खूप आभार. आणि या कॅम्प राबवल्याबद्दल दादांचेही खूप खूप मनपूर्वक आभार.
आज इस्रो एक्सप्लोजर कॅम्प 16 मे ते 21 मे ह्या 6 दिवसात हा कॅम्प, समर कॅम्प या ठिकाणी नारायणगाव या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपल्या तालुक्याचे सन्माननीय आमदार, आपला माणूस शरददादा सोनवणे यांच्या संकल्पनेतून हा जो कॅम्प आहे तो या रापस सबनीस विद्यालय नारायणगाव या ठिकाणी साकार होतो आहे. खरं तर जुन्नर तालुक्यातील विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी एक पर्वणी म्हणावी लागेल की आजपर्यंत आपण पाहिलं की अशा प्रकारचे कॅम्प आपल्या तालुक्यात आयोजित केलेले नव्हते. इतर आपण अनेक गोष्टी पाहतो, पण विद्यार्थ्यांच्या ज्या काही कल्पना शक्ती आहे किंवा विद्यार्थ्यांकडे असणारी जी काही बौद्धिक शक्ती आहे ती विकसित करण्याच्या दृष्टीने आणि विद्यार्थ्यांमध्ये असणारा वैज्ञानिक जागृत करण्यास तर या कॅम्पचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आम्ही सर्व पालक जेव्हा पहिल्या दिवशी उद्घाटनाच्या वेळी या ठिकाणी आलो, आमच्या पण मनामध्ये उत्सुकता होती की नेमकी या ठिकाणी काय घेणार आहे, विद्यार्थ्यांना काय शिकवणार आहे, कोणती माहिती देणार आहे. पण इंडो स्पेस जे आहे संस्था, त्याचे सन्माननीय संस्थापक अध्यक्ष सन्माननीय संतोष पिसे सर यांनी ज्यावेळी त्या ठिकाणी आम्हाला सर्वांना मार्गदर्शन केलं, तेव्हा खऱ्या अर्थाने या समर कॅम्पची जी काही संकल्पना आहे किंवा याच्यामध्ये विद्यार्थ्यांना काय दिलं जाणार आहे हे तेव्हा आम्हाला समजलं. आणि गेले 3 दिवस आम्ही या ठिकाणी पालक बरेच जण थांबतोय, विद्यार्थ्यांना पाहतोय आणि घरी गेल्यानंतर विद्यार्थ्यांमध्ये असणारी वैज्ञानिक दृष्टिकोन, घरी आले का विद्यार्थी आम्हाला सर्व पालकांना विचारतात, हे कसं, ते कसं, हे का होतं, ते का होतं. खरं तर या कॅम्पमुळे खरं तर विद्यार्थ्यांना खूप फायदा झालेला आहे. मी आपल्या तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांना मनापासून सर्व पालकांच्या वतीनं धन्यवाद देतो. सन्माननीय संतोष पिसे सर आहे, सर्वच त्यांचे सहकारी आहेत, सर्व सायंटिस्ट आहेत, त्यांनाही धन्यवाद देतो सर्व पालकांच्या वतीने. आणि भविष्यकाळात असेच कॅम्प विद्यार्थ्यांच्या भविष्याच्या दृष्टीने व्हावेत ही सर्व पालकांच्या वतीने आमदार शरददादा सोनवणे यांना एक विनंती करतो आणि नक्कीच आपल्या तालुक्याचे वैज्ञानिक या पुढील काळात निर्माण होतील यासाठी सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद. Thank you.
Ma'am थोडं.
नमस्कार नमस्कार. हा कॅम्प जेव्हा झाला, समजलं की हा कॅम्प आहे म्हणून, तेव्हा एक्साइटमेंट होती खूप की काय असेल, कसा असेल. आणि मुलांच्या दृष्टीने तर खूप नाही खरे विमानं बघायला भेटली इथं तर, पण ह्या बाबतीत तरी त्यांना कळालं कसे आहेत, काय आहेत, कसे एरोप्लेनमध्ये किती प्रकार आहेत, ह्या गोष्टी सगळ्या समजल्या. आणि शरददादा सोनवणे यांचे खरंच मनापासून धन्यवाद. आम्ही खूप लांबून येतोय, खूप ट्रॅव्हल करावं लागतं, आम्हाला खूप स्ट्रगल करावं लागतं येताना. उंब्रज बंद होते, पण काही कारणास्तव काही मुलंही ट्रॅव्हलमुळे काही येऊ शकली नाही. आमची नाही तर 6-7 मुलं गावचीच होती, पण आम्ही पर्सनली येतोय. आणि खूप खूप धन्यवाद सगळ्या टीमचे. Thank you.
नमस्कार, good morning all. Good morning all. हा जो आर्यभट्ट एक्सप्लोजर कॅम्प आहे, खरं तर हा कॅम्प याची थोडीशी माहिती होती. जो आमच्याकडे एक स्टुडंट आहे JR Gundal English medium स्कूलमध्ये, समर्थ घोटणे, याचे जे काका आहेत त्यांचा मुलगा आर्यन, आता सध्या तो आमच्याकडे नाही आहे, पण थोडीशी माहिती होती अर्जुन. तर थोडीशी माहिती जी आहे ती थोडीशी माहिती होती. त्यानंतर ग्रुपवर हे आलं. ग्रुपवर आल्यानंतर एक थोडंसं हे होतं की माझी मुलगी जी आहे चौथीला आहे, येईल नाही येईल शंका होती, पण ॲज अ ट्राय की ट्राय करून पाहूया, काहीतरी भेटेल. कारण समर कॅम्प म्हटलं की आपल्याकडे मोस्टली कुठल्या ॲक्टिव्हिटी असतात, स्विमिंग, मुलींसाठी रांगोळी, मेहंदी. आता रांगोळी मेहंदी हे छान आहे, त्याबद्दल वाद नाही, पण देशाला कशाची गरज आहे? रांगोळीची आणि मेहंदीची जी गरज आहे ती फक्त लग्न समारंभापुरती आहे. त्याने आपण युद्ध किंवा जी प्रगती आहे ती करू शकत नाही, सायंटिस्टची जी प्रगती आहे ती करू शकत नाही. आणि त्यासाठी हा जो कॅम्प आहे हा अतिशय उत्तम होता. आणि जे आमदार आहे शरददादा सोनवणे किंवा ही जी पूर्ण टीम आहे, ह्या पूर्ण टीमचे आणि आपले जे आमदार आहे आपला माणूस शरददादा सोनवणे, या सगळ्यांचे मी आभार मानेल की काहीतरी नवीन भेटलं. आणि त्याचबरोबर एक विनंती करेल की असा जो कॅम्प आहे तो पुन्हा पुन्हा या तालुक्यात व्हावा, जेणेकरून हे जी मुलं आहेत त्यांना नवीन काहीतरी शिकायला भेटेल. धन्यवाद.
नमस्ते सर.
नमस्ते. 2 दिन से हम यहाँ का प्रोग्राम देख रहे हैं और मेरी तो कोई वर्ड नहीं है मुझे बताने के लिए। इतना अच्छा लग रहा है और इतना बच्चे जो हैं इतने ज़्यादा <clears throat> discipline और इतने क्या कहते हैं उनको शौक से पार्टिसिपेट कर रहे हैं इसमें कि बस मैं तो दंग रह गया ये सब देख देख के।
दंग रह गया। और और हमने सिटीज़ वगैरह में भी थोड़े प्रोग्राम किए हैं, लेकिन सिटीज़ में भी प्रोग्राम किए हैं और वहाँ पर बच्चों में जो इंटरेस्ट होता है उससे 100 गुना यहाँ बच्चों में है और बहुत शौक से देखते हैं।
बहुत अच्छा लग रहा है यहाँ पर। अभी उससे कहीं ज़्यादा इंटरेस्ट
और सब लोगों की जनरली इतनी ह्यूमिलिटी देख के, कल हमें यहाँ का लोकल खाना खाया, वो भी बहुत ही अच्छा लगा। और सब बच्चे जितने इंटरेस्ट से कल सब मॉडल बना रहे थे, आज इन लोगों ने सब प्लेन्स बनाए, ये सब देख के बहुत मज़ा आ रहा है, हम बहुत एंजॉय कर रहे हैं।
Thank you madam.
नमस्कार. खरं तर शिवजन्मभूमी शिवनेरीच्या या अतिशय पवित्र अशा या आपल्या भूमीमध्ये खऱ्या अर्थानं आर्यभट्ट एक्सप्लोरर कॅम्प हा आपल्या पुण्यामध्ये असणारे डॉक्टर संतोष पिसे सर आणि त्यांचे चिरंजीव, जे आता नववीमध्ये असून पण आत्ताच ते पायलट आणि त्या याच्यामध्ये चॅम्पियन आहेत. मी आत्ता पाहिलं की आम्ही एक पालक म्हणून, मी खरं तर इथलाच असून पुण्यात राहतो, तरी देखील या कॅम्पचं जे आयोजन केलं, आमचे मित्र संतोष घोटणे सरांनी संकल्पना मांडली आणि आपल्या तालुक्याचे आमदार किल्ले शिवनेरीचे शिलेदार शरददादांनी ती उचलून धरली आणि या गुरुवर्य रा. प. सबनीसच्या या कॅम्पसमध्ये आपल्या या इथे असणाऱ्या सर्व संचालकांनी त्या ठिकाणी खूप चांगलं योगदान देऊन आज हे अतिशय चांगल्या अशा वातावरणामध्ये हा जो कॅम्प होतोय, खऱ्या अर्थाने या मुलांना आपल्यामध्ये असणाऱ्या या मुलांमध्ये असणारा जिज्ञासूपणा, त्यांच्यामध्ये असणारी संशोधन वृत्ती आणि एक वेगळा दृष्टिकोन, वैज्ञानिक दृष्टिकोन या निमित्तानं एक पुढे येतोय. आणि आपल्याकडे आत्ताच पाहिलं आपण की युद्धाची त्या ठिकाणी आपल्या सावट आपल्या देशाचं ते गेलं, परंतु खऱ्या अर्थानं आज आपल्याला ही जी वैज्ञानिक दृष्टिकोन घेऊन मुलं ज्या त्यांच्यामध्ये असणारे गुण, कौशल्य वाढीस लागतील आणि एक चांगल्या पद्धतीनं आपल्यामधून देखील एक संशोधनात्मक वृत्तीने ते संशोधन करणारे आपले वैज्ञानिक त्या ठिकाणी निर्माण होतील. हा जो दृष्टिकोन आहे, खऱ्या अर्थानं आपण या भागामध्ये हा जो कॅम्प राबवला आहे सर, खूप मोठी पर्वणी आहे आमच्यासाठी. आणि आपल्या तालुक्याचे आमदार शरददादांनी देखील त्या ठिकाणी खूप चांगलं यासाठी म्हणजे आपल्या मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी जे काही ही आपली संधी निर्माण केली आणि या पुढच्या काळात देखील ते अवकाश संशोधनासाठी या भागामध्ये एक चांगलं असं एज्युकेशनल हब त्या ठिकाणी, म्हणजे अगदी देशातून मुलं जे आज बाहेर जाऊन आपण शिक्षण घेतो, मुलांचा त्या ठिकाणी आपल्याला ही संधी निर्माण होते. या निमित्तानं मी दादांचं खूप कौतुक करतो, त्यांना खूप धन्यवाद देतो. आणि खरंच संतोषजी, आपण देखील या ठिकाणी ही जे काही पुढाकार घेऊन हे काम केलं त्याबद्दल मी आपलं देखील आपल्या सर्व पालकांच्या वतीने, या विद्यार्थ्यांच्या वतीने आपले आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, मी माही प्रशांत चौधरी. आर्यभट्ट एक्सप्लोरर कॅम्प आज त्याचा पाचवा दिवस. आम्ही सगळ्यांनी खूप मज्जा केली, खूप नवीन नवीन शिकलो. आम्हाला माहीत नव्हतं की प्लेन्स कसे उडतात, जे जे हे फायर जेट हे कसं आकाशात उडतं, कसं लँड होतं, ते आज आम्हाला अर्णवदादाने दाखवलं. आणि जो प्लेन आपण पाहतो तो उलटा होत नाही, गोल फिरत नाही, तर आम्ही आज तो असा प्लेन पाहिला आहे. आणि पहिल्या दिवशी आम्ही पाणी खाली होतं, त्याला कसं वरती आणायचं हे आम्हाला पिसे सरांनी दाखवलं आहे. आणि पेन्सिलला कसं तरंगायचं हेच दाखवलं आहे. म्हणून मी संतोष पिसे सरांचं आणि त्यांच्या सगळ्या टीमचं धन्यवाद म्हणते. धन्यवाद.
काय बोलू सर?
कॅम्प विषयी बोल, कसा एक्सपिरियन्स?
अरे ओके.
कसं शिकवलं किंवा तुला काय फिलिंग होते वगैरे बोल.
बापरे. बरं, ठीक आहे. नमस्कार, माझं नाव मानसी वाघ. माननीय शरददादा सोनावणे यांनी इथे 6 दिवसांचा एक कॅम्प राबवला, जो सायन्स अँड टेक्नॉलॉजीशी रिलेटेड होता. आणि कसे शहरी भागात खूप सारे सायन्सचे वेगवेगळ्या अपॉर्च्युनिटीज आहेत, तसं गावाकडील भागात मिळत नाहीत अपॉर्च्युनिटीज. सो हा जो कॅम्प जो त्यांनी राबवला, तिथे आम्ही मुलांना बेसिक सायन्स अँड टेक्नॉलॉजीशी रिलेटेड जे ॲक्टिव्हिटीज असतात त्या शिकवल्या. त्यानंतर त्यांना सायन्सबद्दल त्यांच्यामध्ये अवेअरनेस क्रिएट केला आणि सगळ्या मुलांना हा कॅम्प खूप आवडला. त्याबद्दल धन्यवाद.
आर्यभट्ट एक्सप्लोअर समर कॅम्पचा आज पाचवा दिवस आणि पाचव्या दिवसामध्ये मला वाटतं आज शेवटचं डेमॉन्स्ट्रेशन आजचं आणि उद्या हा शेवटचा सहावा दिवस आहे. अतिशय मजा आली 5 दिवस. मला स्वतःला खूप आनंद वाटला. मी 5 दिवस या कॅम्पमधून अक्षरशः एक मिनिटसुद्धा हललो नाही. मला वैयक्तिक खूप मजा आली. आणि ह्याच आपल्या तालुक्यातल्या मुलांना तालुक्याचे आमदार शरद सोनवणे यांनी ही एक संधी उपलब्ध करून दिली की शेतकऱ्याचा मुलगा हा शास्त्रज्ञ झाला पाहिजे, ही ती ज्यांची मानसिकता आहे. त्यामुळे त्यांनी एक उंच भूमिका घेतली आणि जुन्नर तालुक्याच्या इतिहासामध्ये असा आगळा वेगळा समर कॅम्प हा पहिल्यांदा झाला. मुलांना नेमकं काय असतंय, विमानं तयार कशी होतात, कशी बनवली जातात, ॲस्ट्रोफिजिक्स अंतराळाचा अभ्यास काय आहे, तिकडं जायचं कसं, याची सुरुवात मात्र जुन्नर तालुक्यात आता पहिल्यांदा ही झालेली आहे. आणि मुलांना एक वेगळं एज्युकेशन देण्याचं काम या इंडो एज्युकेशन सायन्स ट्रस्टचे अध्यक्ष माननीय संतोष पिसे सर, दीपकजी शिवले सर, सागरजी मिटकरी सर, त्याचप्रमाणे दीपकजी निंबाळकर सर यांच्या माध्यमातून एक मोठं काम जुन्नर तालुक्यामध्ये चालू झालं आहे. आणि आपल्या तालुक्याच्या दृष्टीने सगळ्यात मोठी आनंदाची गोष्ट, तालुक्याच्या दृष्टीने अतिशय अभिमानाची गोष्ट की आज आपल्या ह्या कॅम्पसाठी ज्या व्यक्तींना आणण्यासाठी मोठमोठे मंत्री असतील, मोठमोठे खासदार असतील, यांनाही शक्य होत नाही, असे या भारताचे इस्रोचे ग्रुप डायरेक्टर माननीय डॉक्टर लाल सर या आपल्या कॅम्पसाठी 3 दिवस आलेले आहेत. त्यांचं एकदा जोरात आपण टाळ्या वाजवूया. आम्हाला अतिशय प्रचंड आनंद झाला आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर लाल मॅडम त्यांच्या सौभाग्यवती डॉक्टर लाल मॅडम ह्या सुद्धा आपल्या या कॅम्पसाठी 3 दिवस आलेल्या आहेत आणि त्या एक फार मोठे भारतातल्या शिक्षण तज्ज्ञ आहेत. फार मोठी माणसं आहेत, त्यामध्ये साधी आहेत, त्यांना कुठल्याही गोष्टीचा असा फार मोठा हे नाही आहे. पण जुन्नर तालुक्यासाठी फार वेगळी गोष्ट ही घडलेली आहे आज. आणि या जुन्नर तालुक्यामध्ये अतिशय वेगळा समर कॅम्प हा अतिशय आनंदाने आणि उत्साहाने जुन्नर तालुक्यातले संपूर्ण पालक, विद्यार्थी आणि जी काही लोक या कॅम्पसाठी आले नाहीत, जे विद्यार्थी आले नाहीत, त्यांनी अक्षरशः 4-6 दिवसात आम्हाला नको नको केलं. इतके फोन करतात ते की आमच्या मुलांना घ्या. त्यांची पण चुकी नाही, त्यांना नेमका काय विषय हा माहीत नव्हता. पण या सगळ्या मुलांच्या माध्यमातून सोशल मीडिया, प्रिंट मीडिया, पत्रक जे इलेक्ट्रॉनिक मीडिया, या सगळ्यांच्या माध्यमातून हा प्रचार आणि प्रसार झाला आहे. आणि मी तुम्हाला खात्री देतो की येणारा जो कॅम्प असेल, मला पूर्ण खात्री आहे, शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून, इंडो एज्युकेशन ट्रस्टच्या माध्यमातून, श्रीमंत योगी शिवस्मारक प्रतिष्ठानच्या माध्यमातून जुन्नर तालुक्यात सगळ्यात मोठा आपण समर कॅम्प घेऊया किंवा हिवाळी कॅम्प घेऊया. आणि मला पूर्ण खात्री कमीत कमी 3 ते 4 हजार विद्यार्थी याच्यामध्ये सहभागी होतील आणि अतिशय मोठ्या उत्साहात आपण पार पाडूया. धन्यवाद वाणी साहेब, आपण आलात आणि आम्ही सगळ्यांची मतं जाणून घेतली आणि याचं प्रेक्षेपण केलं. आपले मनपूर्वक आभार, धन्यवाद, thank you.